आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मुंबईचा सचिव आहे.
जिन जिन लोगों ने ये इलेक्शन बॉन्ड खरीदते हुए सरकार को या पॉलिटिकल पार्टी को पैसे दिए हैं, उसकी यादी जाहिर होने वाली है, ऐसा सुप्रीम कोर्ट ने बताया है.
आज इथे जे निदर्शन होत आहे हे डाव्या पक्षांद्वारे आणि डाव्या पक्षांच्या डाव्या आघाडीद्वारे होत आहे. आणि हे निदर्शन जे आहे ते विशेषतः निवडणूक रोखे योजना, ज्या योजनेला सर्वोच्च न्यायालयाने बेकायदेशीर घोषित केलेलं आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गत जे काही पैसे जमा झाले निवडणुकांद्वारे, म्हणजे निवडणूक रोखे ज्यांनी खरेदी केली आणि मग ते खरेदी केलेले जे निवडणूक रोखे आहेत त्यांचे पैसे ज्या राजकीय पक्षांना मिळाले त्यांची माहिती, या दोन गोष्टींची माहिती निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर पंधरा मार्च रोजी जाहीर करण्याचा जो निर्देश दिलेला आहे त्या निर्देशाचं पालन झालं पाहिजे म्हणून निदर्शन.
मगर ये सरकार, ये नरेंद्र मोदी की सरकार क्या ये जाहिर करने देगी, ये भी सवाल है. क्योंकि आपको मालूम है इलेक्शन कमीशन का जो अभी आयुक्त था गोयल, उसने अचानक पिछले शनिचर को रेजिग्नेशन दे दिया. मतलब आप सोचिए उनकी साजिश, ये इतने झूठे लोग हैं कि नरेंद्र मोदी इतना झूठा है, अमित शाह, नरेंद्र मोदी, वो कुछ भी कर सकते हैं. मगर ये अगर उस तरह से निर्णय लेते हैं तो हम लोग की इस देश की जनता है, हमने भी इनको सबक सिखाना है.
आपल्याला माहीत आहे की योजना बेकायदेशीर ठरल्यानंतर निश्चितच स्टेट बँक ऑफ इंडिया जी
और इसलिए दो हज़ार चौबीस की लोकसभा की जो चुनाव आ रहे हैं, इस चुनाव के अंदर उनको पराभूत करना, उनको हराना, ये हमारे सामने सबसे बड़ा लक्ष्य है.
राष्ट्रीयकृत बँक आहे, देशाची बँक आहे, त्यांना निर्देश दिला होता सर्वोच्च न्यायालयाने. पंधरा फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आला आणि त्यांनी निर्देश दिला होता की सहा मार्चपर्यंत तुम्ही सगळी माहिती संकलित करून ती इथे न्यायालयाला आणि नंतर निवडणूक आयोगाला पाठवा.
और वामपंथी पार्टियां इस लक्ष्य को लेकर, इस लड़ाई को लेकर पूरे देश के अंदर मोर्चे बांधनी कर रही है. और इस मोर्चे बांधनी के माध्यम से ये नरेंद्र मोदी की सरकार को किस तरह से सत्ता से नीचे फेंके और जो दस साल के अंदर उन्होंने किया, पिछले दस साल के अंदर वो पूरा के पूरा सूद के साथ वसूलने का काम भी हमको करना पड़ेगा.
त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर स्टेट बँक ऑफ इंडियाने सबब केली की आम्हाला माहिती सगळी जी आहे ती संकलित करण्याकरता अजून वेळ पाहिजे आणि जून तीस पर्यंत म्हणजे तीन महिन्याचा अवधी त्यांनी अधिक मागितला. हे स्पष्ट आहे की ही माहिती निवडणुकीपूर्वी जाहीर होऊ नये याच्याकरता संपूर्ण आटापिटा हा सत्ताधाऱ्यांचा चाललेला आहे.
और इसलिए ये लड़ाई हम लोग ने छेड़ी है.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नंतर भारतीय कम्युनिस्ट पक्ष माले, लाल निशाण पक्ष लेनिनवादी या संबंध डाव्या पक्षाच्या वतीने आज एकजुटीने आम्ही या ठिकाणी आवाज उठवतोय. आमचं असं म्हणणं आहे की इलेक्टोरल बॉन्ड्स जे घेतलेले आहेत ते भांडवलदारी आणि या पक्षांनी निवडणुकीच्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी दबाव टाकण्यासाठी घेतलेले आहेत आणि ते जे कोणी घेतलेले आहेत ते ते उघड केलं जावं. ही लढाई आहे. मतदान प्रक्रिया आणि लोकशाही प्रक्रिया ही डेमोक्रॅटिक व्हावी, पारदर्शक व्हावी याच्यासाठी लढाई आहे. परंतु हे दडवून ठेवण्यात आलं. त्या ठिकाणी association of democratic right supreme कोर्टापर्यंत गेली, लढली आणि त्यांनी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की मतदाराला माहिती पाहिजे कोणी पैसे भरलेले आहेत आणि कोणाकडे पैसे गेलेले आहेत. परंतु हे संबंध सुप्रीम कोर्टातले निकाल असून त्या ठिकाणी अजूनही ती नावं जाहीर केलेली नाही. ते जे स्टेट बँकेचं संचालक जे डायरेक्टर बोर्ड आहे त्यांनी टाळाटाळ केली, डेट मागण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढल्यानंतर त्यांनी आता इलेक्शन कमिशनकडे ती नावं दिलेली आहेत, ती ताबडतोब बोर्डावर टाकली पाहिजे. आणि हा आमचा आरोप आहे की या ठिकाणी जो काही पैसा आहे तो पैसा ऐंशी टक्के हा भाजपकडे गेले गेलेला आहे आणि त्यामुळे ते दडवण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. या संबंध पैशावर निवडणूक जिंकून येण्याची त्यांची पद्धत आहे.
ते टाकले पाहिजे, ती त्यांना टाकावी लागले लागणार आहे.
सुप्रीम कोर्टाने मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार सतरा साली भारतीय जनता पक्षाने निवडणुकीमध्ये होणाऱ्या काळ्या पैशाचा वापर रोखता यावा यासाठी एक कायदा बनवला, पण तो कायदा याला सुप्रीम कोर्टाने फेब्रुवारी महिन्यामध्ये क्विड प्रो को असं म्हटलेलं आहे.
परंतु आपलं असं म्हणणं आहे की हे सबंध लोकशाहीचं खच्चीकरण करण्याची प्रक्रिया, निवडणुका या कुठल्याही माध्यमातून जिंकण्याची प्रक्रिया ही बंद झाली पाहिजे. निवडणूक जिंकण्यासाठी काळा पैशाचा वापर केला जातो.
म्हणजे एका गोष्टीच्या बदल्यात दुसरी गोष्ट एखाद्याला मिळणे, म्हणजे निवडणूक रोख्यांच्या द्वारे जे देणगीदार आहेत त्यांना त्या देणगीच्या बदल्यात सरकारकडून काहीतरी मिळणं असं ह्या कायद्याचं स्वरूप आहे आणि ते स्वरूप भारतीय लोकशाहीला धक्का देणारं आहे असं सुप्रीम कोर्टाने निर्देश दिला होता.
निवडणूक जिंकण्यासाठी या ठिकाणी लोकांना जात जात धर्मामध्ये वाटलं जातं. या ठिकाणी धर्मांध प्रवृत्ती फरमान घालतात आणि निवडणूक प्रक्रिया ही जी काही आहे लोकशाही प्रक्रियेचं त्या ठिकाणी बाजूला काढून कुठल्याही प्रकारे साम दाम दंड भेद याप्रमाणे निवडणूक जिंकण्याचे प्रकार चालतात, ते थांबवले पाहिजे.
हा कायदा आणताना भारतीय जनता पक्षाने तीन पेक्षा जास्त कायद्यांमध्ये बदल करून, कंपनी ऍक्ट असेल आणि त्यासारख्या कायद्यांमध्ये बदल करून माहितीच्या अधिकाराचा एक आधार घेत देणगीदारांचं नाव आणि त्यांनी दिलेल्या देणगीचं जे उत्पन्न आहे त्याचा सोर्स हा उघड होणार नाही असं तरतूद त्यामध्ये ठेवली आणि हे गुलदस्त्यात राहील अशा प्रकारची जी तरतूद आहे त्या तरतुदीला सुप्रीम कोर्टाने बिनबुडाची आणि असंविधानिक आणि कुठलीही पारदर्शकता नसलेली प्रक्रिया असं ठरवलं आणि
आणि ते थांबवण्याचा खरा प्रयत्न जर कोणी करत असेल तर तो लाल बावटा करतो, मार्क्सवाद लेनिनवादावर आधारलेले पक्ष करत आहे, हे सिद्ध झालेलं आहे. मोदींनी सांगितलं ते आल्याबरोबर आम्ही काळा पैशावर रोख लावू. त्यांनी सांगितलं की स्विस बँकेमध्ये काळा पैसा आहे, तो आम्ही भारतात आणून तो जाहीर करू. अरे ती स्विस बँक राहिली बाजूला, तिथे स्टेट बँकेमध्ये काय व्यवहार चालतो तो सांगतो. त्यांनी सांगितलं या पैशाचा वापर, काळ्या पैशाचा वापर अतिरेकी करतात, नक्षलवादी करतात, पाकिस्तानीच्या दहशतवाद्यांना पैसा पुरवला जातो, म्हणून त्यांनी नोटबंदी आणली.
जे आतापर्यंतचे जे निवडणुकाचे रोखे आहेत ते ज्या पक्षांना मिळाले त्यांनी त्याचं जर पैशामध्ये रूपांतर केलं नसेल तर त्यांनी ते परत करावेत देणगीदारांना असा निर्देश काढला.
नोटबंदीमध्ये काय झालं, जास्तीत जास्त जो काही पैसा होता तो त्या, त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी काळाचे पांढरे झाले.
आणि एस बी आयने, स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांनी एक तारीख दिली होती मार्चची, त्या तारखेपर्यंत त्यांनी ते जाहीर करावेत निवडणूक आयोगाला देऊन आणि त्यांनी ते संकेतस्थळावरती टाकावे असं सांगितलं होतं.
अजूनपर्यंत त्या ठिकाणी अतिरेकी संपलेले नाही, ते सबंध चालू आहे, दहशतवादी कृत्य चालू आहे. आणि ते सबंध जे काळा पैसेवाले आहेत ते मोदीच्या संरक्षणाखाली या देशात पलायन होत आहे.
पण एस बी आयने मागच्या आठवड्यामध्ये आम्हाला जून पर्यंतची मुदत वाढवून पाहिजे आहे असं सांगितलं असता अकरा मार्चला सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा एस बी आयला ज्यावेळेस कंटेंट कंटेम्प्ट ऑफ कोर्टची याचिका त्यांच्या विरोधात आली, त्यांनी सांगितलं की सव्वीस दिवस तुम्ही काय केलं ही माहिती जमा करायची नाही तर आता आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लागू करत नाही आहोत, पण उद्याच्या उद्या म्हणजे बारा मार्च पर्यंत ही माहिती तुम्ही निवडणूक आयोगाला दिली पाहिजे आणि निवडणूक आयोगाने ती उद्यापर्यंत म्हणजे पंधरा मार्च पर्यंत त्यांच्या संकेतस्थळावरती दाखल केली पाहिजे.
नीरव मोदी गेला, ललित मोदी गेला, तो मल्ल्या गेला, त्याच्यानंतर आणखी असे अनेक लोक आपल्या मजुरी जातील. म्हणजे हे खरे लोकशाहीची लढाई आहे आणि कम्युनिस्ट पक्ष, डावे पक्ष हे फक्त लोकशाहीची लढाई प्रत्यक्षपणे करतात. हा इतिहास आहे. आपल्याला सांगितलं जातं की हे त्याच्यामध्ये हुकुमशाहीच्या माध्यमातून कम्युनिस्ट पक्ष उभा आहे.
मंगळवारी म्हणजे बारा तारखेला आता एस बी आयने त्यांच्या म्हणण्यानुसार ही माहिती सुपूर्त केलेली आहे, पण आता उद्या हे बघण्याचं सगळीकडे सगळ्यांचं लक्ष असेल की निवडणूक आयोग आता हे संकेतस्थळावरती जाहीर करेल की नाही.
परंतु तो काय लोकांना आपण ठामपणे सांगितलं पाहिजे, अंतर्गत निवडणुका सुद्धा दर तीन वर्षांनी कुठलाही डावा पक्ष असो अंतर्गत निवडणुका या घेतल्या जातात.
आतापर्यंतच्या माहितीनुसार असं आहे की ह्या निवडणूक रोख्यांद्वारे मिळालेला जास्तीत जास्त फायदा हा सत्ताधारी पक्षाला म्हणजे भाजपला झालेला आहे.
कुठल्याही पक्षामध्ये काँग्रेस असो किंवा शिवसेना असो राष्ट्रवादी असो, भाजप असो, या निवडणुका घेतल्या जात नाही.
पाच हजार दोनशे तीस कोटी म्हणजे जवळपास सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक ह्याचा फायदा सत्ताधारी पक्षाला झालेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ह्याला असंविधानिक आणि अपारदर्शकता म्हणून बजावलेलं आहे.
निवडणुका होतात, कोणतरी कोणाला दिसतो अशी घटना आहे. या घटनेचा आपला व्यवहार आहे. या ठिकाणी राजकारणामध्ये सुद्धा एकोणीसशे सत्तावन्न साली पहिल्यांदा सवर्णमुखाने डाव्या पक्षाचं सरकार आलं, केरळमध्ये आलं.
त्यामुळे निवडणूक आयोगाने लवकरात लवकर कुठलीही टाळाटाळ न करता हे जाहीर करावं अशी आमची मागणी आहे.
ते जर पाडलं असेल कोणी तर ते काँग्रेसने पाडलं. आणि हे प्रयत्न त्यांचे सगळे चालू आहेत. आणि त्यासंबंध लोकशाही हे कुठल्याही मार्गाने हरास करण्याचे प्रयत्न हे पक्ष करतात.
पण हे जे ज्या प्रकारचं सरकार आता केंद्रामध्ये बसलेलं आहे त्यावरती आम्हाला साशंकता वाटते की निवडणुकीच्या तोंडावरती त्यांचं भांडं फुटू नये ह्यासाठी ते प्रयत्नशील प्रयत्नशील असतील का, हे हा कळीचा मुद्दा आहे.
म्हणून आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे की लोकशाही हे जिवंत ठेवायची असेल तो काँग्रेस पक्ष करू शकतो. शेवटी एक मुद्दा मांडतो, याच्यासाठी अनेक विचार सांगितले गेलेले आहेत.
आणि ह्या प्रकारच्या हुकुमशाहीला विरोध करण्यासाठी आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने याची माहिती जाहीर करून सगळ्यांसमोर आणावी आणि भारतीय जनतेला अंधारात ठेवा ठेवू नये अशी आमची मागणी.
अमेरिकेमध्ये सुद्धा लोकशाही सांगितली जाते, पण जी पक्ष बंद करून घेतलेली आहे म्हणजे डेमोक्रॅटिक नाही रिपब्लिकन, त्याच्यामध्ये थोडं.